तर लोकांचं म्हणणं की तुम्ही आलात की तो आम्हाला आमचा विकास होईल, तो थांबलेला आहे 10 वर्ष, म्हणून तुम्ही पाहिजे. विरोधी पक्षाचे जे आहेत उमेदवार ते एक महिन्यापासून कामाला लागले सुद्धा आणि अजून जाहीरच होत नाही. आणि माझ्यामुळे जर अडत असेल काही तर मी बाजूला होतो, तुम्ही ताबडतोब जाहीर करा. Chhagan Bhujbal हा काय मी काय मागितलं नाही तुमच्याकडे सीट, म्हणजे मी काय तुमच्या दारात येऊन पडू काय की मला सीट द्या, मला सीट द्या, जाहीर करा, जाहीर करा. मोदी साहेबच प्रधानमंत्री होणार. शेतकऱ्यांचं पण नुकसान होतं.
सर नमस्कार. नाशिकमध्ये आम्ही आलोत आणि म्हटलं की तुम्ही उमेदवार जरी नसलात तरी सुद्धा तुमचा फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरता असं मी आता म्हणालो. तर कसं काय म्हणजे तुमचा सध्याचं काय रिडिंग आहे, कसं वाटतंय तुम्हाला हे चित्र नाशिकमधलं?
असं आहे ना की मी महायुतीचा मंत्री आहे आणि महायुतीचा प्रचार करतो आहे, त्यामुळे महायुतीच येणार इकडे सगळीकडे.
नाही, पण खूप फॅक्टर्स होते मला, म्हणजे आधी त्याच्याकडे जातोच मी काय काय इलेक्शनमधल्या गोष्टी आहेत, पण तुम्ही इच्छुक होतात आधी काय नक्की म्हणजे तुम्हाला अमित शहा म्हणाल?
नाही नाही नाही, तुमचं रॉंग हे आहे, तुमची म्हणजे चुकीची समजूत आहे.
बरं.
मी अजिबात इच्छुक नव्हतो, मी तिकीटच मागितलेलं नाही. होळीच्या दिवशी जे आहेत ते मी आणि समीर भाऊ नाशिकला निघालो, भिवंडीपर्यंत आलो. तिथून मला अजितदादा आणि ते प्रफुल्ल पटेल आणि तटकरेंनी मागे बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही सकाळी 6 वाजता आलो, 3 वाजेपर्यंत रात्री मिटिंग चालली होती दिल्लीत आणि अमित शहा साहेबांकडे, आणि त्याच्यामध्ये फडणवीस आणि त्यांचे बावनकुळे वगैरे, शिंदे आणि त्यांचे, आणि आम्ही तिघे जण होतो. मग आणि ते एक एक मतदारसंघाची चर्चा सुरू झाली. तर नाशिक आलं तर अजित म्हणाले, मी सांगितलं मला नाशिक आम्हाला द्या, आमचे आमदार आहेत तिकडे, काम पण आहे आमचं. तर त्यांनी विचारलं तुमचा कोण आहे उमेदवार? तर अजित म्हणाले की आमचा उमेदवार हे समीर भुजबळ आहेत, कारण ते माजी खासदार आहेत. तर त्यांचं म्हणणं की अमित भाई असं म्हणलं की नाही नाही नाही, हे मंत्री कोण आहे, मंत्री तो मंत्री तो दुसरे आहे Chhagan Bhujbal, वो खड़ा रहेंगे उधर, वो खड़े रहेंगे उधर, वो ही खड़े रहेंगे. तर शिंदे म्हणाले साहेब ते ही सीट तर आमची आहे, सिटिंग आहे, सिटिंग कौन है? बोले गोडसे. अच्छा ठीक है ठीक, उसको मेरे पास भेज दो, मैं उसको समझाता हूँ. काय तर म्हणजे कोणी काय बोलायला तयार नाही. मग असं सगळं झालेलं आहे, तर तुम्हाला आता उभं राहावं लागेल. मी म्हटलं यार मी तिकीट मागितलं नाही, मी कसं काय तुम्ही मला मला अचानक मग मला म्हटलं 24 तास उद्या येतो मी. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो, मी म्हटलं समीरला उभं करा ना. ते म्हणले आम्ही तर त्याचंच नाव सांगितलं होतं, हे तुमचं नाव तर त्यांनी सांगितलं, आणि आता आम्ही काय करणार, हा दुसरा मार्ग नाही आता. मग ठीक आहे जातो नाशिकला. आणि मग तिकडे आलो आणि मध्ये फोन केला याला फडणवीसला, म्हटलं काय रे बाबा ते समीरला उभं करूया ना आपण.
हो नाही हो, समीरला कसं उभं करणार? अमित भाईने तुमचं नाव सांगितलेलं आहे. अरे म्हटलं मीटिंग वगैरे सगळं आमच्या मिळेल ना मोदी साहेबांच्या. हो हो सगळं करू. बावनकुळे म्हणाले
अच्छा, म्हणजे या लेवलची तयारी होती की सभांची वगैरे पण त्यांचं?
हो सभा पण देणार, सगळं देणार. बावनकुळे ते भेटले, ते म्हणाले हो मोदी साहेबांना त्यांचं ठरलं, मी त्या मीटिंगमध्ये हजर होतो आणि ते तयारीतच होतं तुमचं नाव घेऊन येतो, बाकी कोणाचं नाव, बाकीचं मतदारसंघ सोडत होते, इथे तुमच्या नावासहित मतदारसंघाचं चाललं होतं. ठीक आहे, म्हणजे हे सगळं जर झालं आणि मग म्हटलं ठीक आहे, तयारी सुरू झाली. इथे आलो, लोकांशी चर्चा केली. आता इथे काय दलित समाजाचं काम मोठ्या प्रमाणात आम्ही करतच आहोत. इथे बोधिवृक्ष असेल, मुक्तिभूमी असेल वगैरे वगैरे सगळी कामं. नंतर मुस्लिम समाजांचं सुद्धा काही काम असलं तर आमच्याकडेच येतात. आदिवासींचं पहिल्यापासून आम्हाला सपोर्ट आहे. 3 लाख आदिवासी आहेत, 2 लाख मुसलमान, 2 लाख दलित समाजाचे आहेत, 5.5 लाख OBC समाजाचे आहेत. आणि मराठा समाजाचे जरी असले तरी ह्या विकास डेव्हलपमेंट या मुद्द्यावर ते सगळे माझ्या बाजू बरोबर उभं राहायला तयार झाले. ब्राह्मण समाज लाईट क्लास तो पण आला, आशीर्वाद म्हणजे चांगला, आम्ही तुमच्यासाठी काम करू. कारण 2009 ते 2014 प्रचंड काम आपण इथे केलं होतं. म्हणजे सगळे हा सगळा उड्डाण पूल वगैरे तर आहेच, परंतु Puna road, Nashik Puna road, Mumbai Nashik road, Nashik Trimbakeshwar road वगैरे सगळे, नंतर airport, boat club, funicular trolley, Saptashrungi वगैरे वगैरे, inner ring road, outer ring road, काय सगळं काय केलं होतं.
Saptashrungi गेलं.
गोदावरी नदीचे पण घाट वगैरे. तर लोकांचं म्हणणं की तुम्ही आलात की तो आम्हाला आमचा विकास होईल, तो थांबलेला आहे 10 वर्ष, म्हणून तुम्ही पाहिजेत. म्हटलं बरं झालं. तर त्यांचा फोन आला मुख्यमंत्र्यांचा 2 दिवसात. ते म्हणाले अहो भुजबळ, तुम्ही तिकडे <laughs> शिरूरला माळी लोक खूप आहेत ना?
हो.
हो म्हटलं, माळी आहेत ना, खूप आहेत. मग तुम्ही तिकडे जर उभे राहिले तर कसं काय होईल? म्हटलं असं आहे की मला महाराष्ट्राने अख्खा देश ओळखतो आणि म्हणजे आता शिवसेनात होतो तेव्हापासून सगळीकडे फिरतोय, परंतु जायचं म्हणजे का गाडीतून जा नाही तर हेलिकॉप्टरने जा, अर्धा एक तास भाषण करा, संपलं. माझं काम काय आहे? माझं काम फक्त नाशिकमध्ये सगळं काय आहे काय, तर मी कुठेही जाणार नाही.
बघा विचार करून. काय ना, तो विचार करण्यासारखं काय नव्हतंच. आणि आम्ही तयारी सुरू केली. आता त्याच्यानंतर असं झालं की <laughs> उमेदवारांच्या याद्या जाहीर व्हायला लागल्या. हा, पहिल्या हप्त्यात आली, जाहीर झाली, आमचं नाव नाही आलं. म्हटलं ठीक आहे, गडकरी सुद्धा कोणी पहिल्या हप्त्यात आले होते तर आपलं येईल पुढच्या आठवड्यात. <laughs> दुसऱ्या आठवड्यामध्ये पण नाही आलं. तिसऱ्या आठवड्यात नाही.
पण मग भाजपच्या यादीत नाव येणं अपेक्षित होतं.
चौथ्या सगळ्यांची यादीचे ना, सगळे बसायचे काय आणि नावं डिक्लेअर करायचे ना. आणि मग चौथा म्हणजे आता संपतच आला. आता फक्त आता मुंबईत ते 2-4 आणि इकडे राहिले. आणि ते दीपक केसरकर आणि आमचे 2-3 लोकांनी जे आहे घेतले काय ते प्रेस कॉन्फरन्स. म्हटलं आता शेवटचं. हा, त्याने एकच नाव जाहीर केलं, नारायणराव राणे. अरे म्हटलं आपण नावच येत नाही. आणि मी ताबडतोब मग मीडिया बोलवलं, प्रेस, आणि सांगून टाकलं की मी आता उभा राहू इच्छित नाही, मी याच्यातून मागे सरलेलो आहे, मी विड्रॉ खाल झाल होतो आहे.
इच्छुक नाही.
कारण काय की विरोधी पक्षाचे जे आहेत उमेदवार ते एक महिन्यापासून कामाला लागले सुद्धा आणि अजून जाहीरच होत नाही. आणि माझ्यामुळे जर अडत असेल काही तर मी बाजूला होतो, तुम्ही ताबडतोब जाहीर करा.
पण मग हे तुम्ही
हा, आणि त्याच्यानंतर सुद्धा 10 दिवसांनी जाहीर नाही झाले ते. काय तर 10 दिवसानंतर झालं जाहीर सगळं.
पण ह्याच्यातनं असा एक मेसेज गेला की मग तुम्ही काय इच्छुक नाहीत किंवा तुम्ही थोडंसं विड्रॉ झाले आहात सगळ्या प्रक्रियेतून, असं काही होतं?
विड्रॉ म्हणजे काय? मग मी एक महिना मग Chhagan Bhujbal हा काय मी काय मागितलं नाही तुमच्याकडे सीट, म्हणजे मी काय तुमच्या दारात येऊन पडू काय की मला सीट द्या, मला सीट द्या, जाहीर करा, जाहीर करा. तुम्ही सांगितलं म्हणून मी तयार झालो होतो आणि निवडूनही आलो असतो. परंतु एक महिन्यानंतर काय अशी अवहेलना झाली असं मला वाटलं. आणि मग ऑफकोर्स सगळ्या जगाचे नाव तुम्ही जाहीर झाले काय, आणि शेवटपर्यंत माझं नाव जाहीर होत म्हणजे तुम्हाला नाही करायचं काय, पण तुम्हीच सांगितलं होतं म्हणून तर मी तयार झालो होतो.
तुम्हाला असं वाटलं अवहेलना झाली?
मग नाही करायचं असं किंवा माझा तो अपमान असं मी समजतो आणि मी त्याच्यातून माघार घेतली.
अच्छा, म्हणजे या सगळ्या अपमानामुळे तुम्ही माघार घेतली.
हो, आणि म्हटलं तुम्ही आता नाव जाहीर करा, आम्ही काम करणार, काम सुरूच आहे.
मग काम सुरू आहे आता. भुजबळ साहेब, एक तुम्ही मगाशी तुमच्या बोलल्या 2-3 महत्वाचे उल्लेख मगाशी आले की कुठले कुठले मुद्दे आहेत इथे. नाशिकमध्ये आम्ही बघतोय, म्हणजे मुंबईतनं बघताना कदाचित आमचा हा टॉप अँगल व्ह्यू असेल, पण मराठा ओबीसी हा विषय इथे आहे. ग्राउंडवरती तुम्ही आहात, कारण तुम्ही इथे
मराठा ओबीसी विषय हा सगळीकडे आहे महाराष्ट्रात. काही ठिकाणी ओबीसी एकवटलेले आहेत, काही ठिकाणी एकवटलेले नाहीत, एवढं झालं. का तिथे पंकजा मुंडेंना त्रास नाही झाला? मराठा समाजाने अडवल्या नाहीत गाड्या?
ओबीसी पण म्हणायला लागले काय झालं काय झालं. हा, त्या प्रणिती शिंदे सोलापूर मराठा समाजाच्या गाड्या अडवल्या. अशा अनेक ठिकाणी आम्हाला पाठिंबा का नाही? बरं, ह्या दोघींनी पण काही मराठा समाजाला विरोध केला नव्हता आणि ओबीसीना काही पाठिंबा पण दिलेला नव्हता तसा. त्यांचं म्हणणं असं की तुम्ही आम्हाला पाठिंबा का नाही दिला? म्हणजे ही जी आहे गोष्ट जी आहे ही महाराष्ट्रात कमी जास्त प्रमाणामध्ये सगळीकडे होती, विशेषतः मराठा.
पण नाशिकमध्ये दोन्ही मराठा उमेदवार, नाशिकमध्ये दोन्ही मराठा उमेदवार आहेत.
हो, दोन्ही तिन्ही आता
हो,
त्यांनी मराठा उमेदवार आहेत, तर तो भाग नव्हता.
मग अशामध्ये ओबीसी समाज काय, तुम्हाला काय वाटतं मग अशा वेळेस काय ओबीसी समाजाचा काय कल आहे? तुम्ही कारण ग्राउंडवरती असता, तुमचे कान ग्राउंडवरती असतात.
असं आहे की मी तर महायुतीला मतदान असा प्रचार करतोय.
पण समाजाचा, हा समाजाचाही कल आहे का?
मला मी ते समाजात मी विचारलं नाही, समाज काय ते बघेल, काय करायचं त्यांच्या मनात काय आहे ते मी कसं काय सांगू शकतो. हा, परंतु मी महायुतीसाठी प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करतो किंवा महायुतीला मतं द्या. मी फॉर्म भरायला, रॅलीमध्ये भाषण करायला आमचे सगळे लोक कामाला लागलेले आहेत. हा, आणि आता काय तिन्ही तिघे पण मराठाच आहेत ना, आणि मग त्याच्यामध्ये मग महायुतीचा मराठा आमचं आहेच.
<laughs> तुमच्या बोलण्यात मला काय बिटवीन the lines काय गोष्टी आम्ही रीड करतात, पण ठीक आहे तुम्ही त्या बोलणार नाहीत. पण थोडीशी नाराजी आहे ओबीसी मतदारांमध्ये या सगळ्याबाबत. ओबीसी प्रतिनिधित्व नाशिकला असायला होतं, कारण तुम्ही इथे तुम्ही म्हणता ते काम राहिलं होतं.
नाही, मला काय माहिती नाही, मी काय तसं काही कोणाला विचारत जात नाही आणि कोणाला काय विचारलं तर का मला खरं कोण सांगतं काय? <laughs>
पण एवढ्या वर्षांचा अनुभव तुमचा काय सांगतो की काय हवा का रुझान किस तरफ आहे, तुम्हाला काय वाटतं?
असं आहे की थोडीशी इन्कम्बन्सी जी असतेच ना काही ठिकाणी. आता 10 वर्ष थोडंसं, पण फारसा परिणाम नाही. कारण इथे काय आहे की एक हाती मजबूतीनं मोदी साहेब कारभार बघतायत देशाचा आणि विकास कामं अमुक तमुक लहान लहान कामं असतील, प्रत्येक घरात शौचालय, प्रत्येक घरात नळाला पाणी आलं, नळाचं पाणी द्या, <clears throat> शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल, हां, तर ही कामं म्हणजे मोठी विकासाची कामं ते करतात, ती गोष्ट वेगळी. पण ही सुद्धा लहान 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 कामं जे आहेत ते जे करतायत आणि त्यामुळे जे आहे मला असं वाटतं की थोडंफार इकडे तिकडे काय होईल, परंतु मोदी साहेबच प्रधानमंत्री होणार.
तुम्ही म्हणतात की रुझान, तुमचं मधल्या काळात एक स्टेटमेंटची खूप चर्चा झाली होती. तुम्ही म्हणाला होतात की उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांसाठी सिंपती आहे, त्यांच्यासाठी सहानुभूती आहे.
100% आहे.
अजूनही वाटतं?
का असून अजून वाटतं मला सिंपती म्हणजे कसं काय, सिंपती म्हणजे असं आहे की जर त्यांचं सगळेचे सगळे आमचे आमदार आमच्याकडे आले, ते 2-4 तिकडे सोडले, मग त्यांच्या मिटिंगला गर्दी का होते?
ती गर्दी म्हणजे ती सिंपतीचीच गर्दी असेल ना, पण ती सिंपती ही मतपेटीत उतरेल का हा मुद्दा आहे. जाहीर सभांना येणं वेगळं आणि मतपेटीमध्ये उतरणं वेगळं. त्यामुळे आता किती ती मतपेटीमध्ये उतरतायत ते बघावं लागेल ना.
सहानुभूती की समर्थन आहे, तुमचा काय रिडिंग आहे?
मी सहानुभूती हा शब्द वापरलेला आहे, समर्थन शब्द नाही वापरला मी. आणि मीटिंगसाठी तर सगळ्यांच्याच मीटिंगसाठी लोक जातात, कोण काय बोलतंय कोण काय बोलतंय.
चिन्हाचा मुद्दा आहे, हा मुद्दा खूप याच्यावर चर्चा झाली खरं तर. तुम्ही आता शिवसेनेशी पण काय संबंधित राहिलात. उद्धव ठाकरे वारंवार हा मुद्दा करतात की आमचं नाव गेलेलं आहे, धनुष्यबाणे चिन्ह गेलं. तुम्ही सुद्धा धनुष्यबाणाची निवडणूक लढवली, बरोबर ना? तुम्ही धनुष्यबाण
मी शिवसेनेत असताना हो, पण मी पहिल्यांदा मशाल 85 सालामध्ये 1985ला शिवसेनेतले सगळे पडले, फक्त एकच मी निवडून आलो एकटा, आणि माझी निशाणी होती मशाल.
मशाल <laughs> म्हणून म्हटलं.
अर्थात मग नंतर जे 89-90ला परत धनुष्यबाण वगैरे वगैरे.
पण आता उद्धव ठाकरेंचा प्रचाराचा तो मुद्दा आहे की आमचा धनुष्यबाण आमच्याकडे नाही आहे, नाव आमच्याकडे नाही आहे. जुना शिवसैनिक तुम्ही बघितला म्हणून तुम्हाला विचारतोय प्रश्न, तुम्हाला वाटतं की हा मुद्दा असू शकतो, हाही फॅक्टर की आपलं चिन्ह?
मला वाटत नाही तसं काय. पहा, एक 25-30 वर्षापूर्वीची गोष्ट, 40 वर्षापूर्वीची गोष्ट, लोकांना चिन्ह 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 महत्वाचं असायचं. आता चिन्ह काय तुमच्या थ्रू, आता तुम्ही विचारलं का एक मिनिटाच्या आतमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात जातं ना चिन्ह यांचं हे आहे म्हणून. आणि तुमच्याकडे असलेले हे जे मोबाईल जे आहेत, सोशल मीडिया, काय 5 सेकंदमध्ये जातो ना यांचं ही निशाणी, यांची ही निशाणी.
सोशल मीडिया.
त्यामुळे पूर्वीसारखं जे आहे ना, निशाणीचा प्रचार करा, निशाणीचा प्रचार करा गावागाव, और गावागावामध्ये एक एक दोन दोन मोबाईल्स आहेत त्यांच्याकडे, सोशल मीडियावर चालू असतं. त्याच्यामुळे फार फरक पडेल निशाणीचा असं मला वाटत नाही.
पण नाशिक हा बालेकिल्ला राहिला की काही शिवसेनेचा, त्यामुळे उद्धव ठाकरे इथे त्यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये इथे प्रचार जोरात केलाय.
नाही, आता सगळेच येत आहेत. याचं कारण असं आहे की बाकीचे सगळे प्रचार थंडावलेले आहेत, निवडणुका झालेल्या आहेत, आता कुठे शिल्लक राहिलेले आहेत. आता धुळे, नंतर नाशिक जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई, आता सगळे ह्याच पट्ट्यामध्ये आहेत. मग मोदी साहेब जर आले महाराष्ट्रात तरी ते याच पट्ट्यात, उद्धवजी याच पट्ट्यात, पवारसाहेब ह्याच पट्ट्यात, एकनाथराव फडणवीस सगळे ह्याच पट्ट्यात आहे आता. आणखी आता म्हणजे महाराष्ट्रातल्या बाकीच्या निवडणुका संपल्या ना.
तुमच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे नाशिकमध्ये इथे सध्या कांद्याचा प्रश्न खूप जोरात होता, म्हणजे दिंडोरी आणि नाशिक या मतदारसंघांमध्ये हे एक निवडणूक अशी होती देशाची, म्हणजे ते 98ची निवडणूक जी कांद्यावरती लढली गेली होती.
बरोबर बरोबर. एकदा झालं होतं ते, तेव्हापासून लोक घाबरतात सुद्धा. दिल्लीचे मला सरकार गेलं होतं कांद्यावरून, त्यामुळे ते ह्या आमच्या शेतकऱ्यांना फार त्रास होतो आहे की बघ कांदा महाग झाला शहरामध्ये तर मग सरकार जातं, म्हणून मग ते जे आहे ना निर्यात बंद, अमुक बंद, ते हे लाव ते लाव, ते एक्सपोर्ट ड्युटी लाव, आणि त्यामुळे जे आहे ना आमच्या शेतकऱ्यांचं फार नुकसान होतं.
हो.
नुकसान असं आहे की ज्यावेळेला 2 पैसे मिळतात त्यावेळेला तुम्ही निर्यात बंदी आणणार, आणि ज्यावेळेला कांदे स्वस्त असतात त्यावेळेला काय करणार, रस्त्यावर फेकून द्यावे लागतात, म्हणजे खर्च वसूल होत नाही.
पण मग हा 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 फॅक्टर ते तुम्हाला वाटतं की निवडणुकीत ट्रान्सलेट होईल?
आहे. म्हणून आम्ही काल मोदी साहेबांच्या मीटिंगमध्ये मी स्वतः या फॅक्टरवर जो आहे बोललो, त्यांच्याशी पर्सनल बोललो, त्यांना माझं पत्रसुद्धा मी दिलं की आमचे द्राक्ष गेली अचानक त्या बांगलादेशच्या बॉर्डरवर सगळी द्राक्ष खराब झाली, आमचे कांद्याच्या बाबतीत नेहमी असं होत आहे, काहीतरी एक अशी योजना तयार करा. मग मी त्यांना तेही सांगितले की म्हणजे आज धान म्हणतात त्याला, भाताच्या शेतीला विदर्भामध्ये, तर तिथं काय आहे की ते मिनिमम सपोर्ट प्राईस आहेच, आता काय ते 1900 रुपये 2000 आहेत. परत आणखी आम्ही महाराष्ट्र सरकारतर्फे 2 हेक्टर 20-20 हजार रुपये म्हणजे 40,000 रुपये आणखीन प्रोत्साहन भर भत्ता प्रत्येक शेतकऱ्याला देतो. अगदी असंच नाही, पण अशी काहीतरी एक व्यवस्था करा, कारण आता एका क्विंटल मागे 1000 रुपये खर्च आहे ह्या सगळ्या गोष्टी, जास्त कमी नाही. मग आम्ही सांगतो ना, दुगुना पैसा मिळना चाहिए, 2000 रुपये तर द्या. मग तुम्हाला बंद करायचे निर्यात बंद केले, भाव खाली आले, 2000च्या खाली गेले की पैसे भरून द्या ना, का देऊ नये? हे कपडा महाग झाला तुम्ही थांबवता, ही मशिनरी महाग झाली तुम्ही थांबवता, महाग झालं मग काय तुम्ही थांबवता?
पण मग हाच तर राग शेतकऱ्यांमध्ये ना, हाच तर राग शेतकऱ्यांमध्ये ना भुजबळ सर.
तुम्ही साखर, तुम्ही इथेनॉल, ते त्याच्यावर आता काय करणार, ते इथेनॉल वगैरे तर बंद झालं, ते साखर कारखाने नुकसानीत येतील. आमचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये जे आहेत ना ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. कांदा जो आहे ना, अहो 60% कांदा देशातला, मला असं वाटतं 60 का 80% हा महाराष्ट्रात, आणि त्याच्यातलं जास्तीत जास्त माझ्याच मतदारसंघामध्ये आहे ते लासलगाव
महाराष्ट्रात हो बरोबर. पण मग हा हा तुम्हाला वाटत नाही हा मुद्दा आहे तुमच्या इथे जिल्ह्यामध्ये, पण मग ह्याचा फटका पडू शकतो?
आहे मुद्दा जरूर. आता आम्ही समजावून सांगितलं, काल मीटिंगमध्ये सांगितलं, त्याचा फडणवीस म्हणाले आम्ही याच्यात मार्ग काढणार, काढलेला आहे. मोदी साहेब पण म्हणाले की एवढे टन जे आहेत आम्ही बफर स्टॉक तयार केलेला आहे, अमुक आहे तमुक केले. पण आम्ही त्यांना सांगितलं कायमचा आता मार्ग काढा. आणि लोक मला असं वाटतं की शेवटी काय की सरकार सांभाळायचं असेल एवढं हिंदुस्थानचं तर मग कोण, हा मुद्दा जेव्हा येतो तेव्हा लोकांना मग मोदी साहेब हाच पर्याय वाटतो.
तुम्हाला असं वाटतं की आजच्या तारखेला मोदी हाच पर्याय? कारण असं म्हटलं तर ही पर्सनॅलिटीची निवडणूक आहे, राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी असं अनेक जण म्हणतात.
अहो मला काय वाटतं ना, मला तेच वाटणार ना, जे माझे सरकार आहे, माझं सरकार आहे, माझी युती आहे काय, आणि आम्हाला सगळ्यांना वाटतं की मोदी साहेब हाच हा हे काय पर्याय आहे, सक्षम सक्षम मजबूत.
सक्षम पर्याय. बरं, तुमच्या पक्षाचा काय, तुमच्या पक्षाच्या किती, तुम्हाला एक अंदाज विचारतो, तुम्हाला काय वाटतं तुमच्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता ऑफिशियल तुमच्याकडे, चिन्ह तुमच्याकडे, किती जागा तुमचा अंदाज आहे तुम्हाला?
आमच्याकडे
5 जागा तुम्ही टोटल लढवताय, ज्यात एक महादेव जानकरांना दिली आहे.
आणि आणखीन एक आहे ते तिकडे लक्षद्वीपला आहे आमची, ते आमची सगळ्या निवडून येतील.
लक्षद्वीपला. हो, <laughs> सगळ्या जागा निवडून मोठ्या भागात तुमचं असं म्हणणं.
हो,
चला भुजबळ साहेब, जाता जाता अजित पवार सध्या फार ऍक्टिव्ह दिसत नाहीत. आम्ही आज सकाळपासून चर्चा अचानक ऐकतोय की अजित पवार त्यांची निवडणूक संपल्यानंतर गेले दादा कोणीकडे, अशी चर्चा सुरू आहे.
नाही नाही, शिरूरमध्ये झालं ना त्यांच्या मिटिंग्स.
का नंतर अचानकच सध्या म्हणजे काल पंतप्रधान होते, काल अनेक नेते.
ठीक आहे, आता एक दोन दिवस आता काय, आता नंतर काल मला वाटतं तिकडे आता परत 17 तारखेला आहेतच ना, तिथे जाते. असं आहे की थोडंसं मध्ये मध्ये एखाद दिवस आता एवढं सगळं जे त्यांच्या निवडणूक
पण दादा म्हणतात की मी कधी आराम करत नाही, रेस्ट करत नाही. अचानक ते असे सुट्टीवर गेल्यामुळे अनेकांना आश्चर्य.
तो ते काम वेगळं, ते आराम करणं म्हणजे ते कधीतरी थोडं एखाद्या बाहेर गावी जाणं, भाषण करणं किंवा मग ऑफिसमधून काम, हे दिवसभर उन्हातच फिरायचं राव आणि प्रत्येक गावागावामध्ये लोकांना समजवायचं, कठीण काम आहे ना. असं काय करतात?
एक आणखी गोष्ट भुजबळ साहेब, या निवडणुकीत खूप कटुता बघायला मिळाली, खूप जास्ती व्यक्तिगत हल्ले जास्त बघायला मिळाले. तुमचं काय याच्याबद्दलचं म्हणणं आहे? कारण तुम्ही आता मी तुम्हाला वरिष्ठ म्हणणार नाही, पण तुम्ही आता इतकं राजकारण बघितलं म्हणून तुम्हाला मी अनुभवी म्हणतो.
अरे सगळं नाही, मी तर सांगितलं बाबा की हे बारामतीची निवडणूक संपली त्याचा सगळ्यात जास्त आनंद मला आहे. कोण निवडून हा महत्त्वाचा मुद्दा पुढे, पण या बारामतीच्या याच्यामध्ये जे दोन्ही बाजूने जे आहेत जे प्रहार झाले, वार प्रतिवार झाले, ते थांबले, याचा आम्हाला आनंद आहे. कारण ह्याच्या मग माझं काय म्हणणं की याच्या अगोदर सुद्धा असं झालंय कुटुंबातल्या लढाया. पवारसाहेब स्वतः मला वाटतं त्यांच्या चुलत्याच्या विरुद्ध उभे राहिले होते, हे काँग्रेसमध्ये आणि ते शेका पक्ष. सुचेता, तुम्हाला माहिती आहे, सुचेता कृपलानी त्या मुख्यमंत्री होते, आचार्य कृपलानी दुसऱ्या पक्षात होते.
त्यांनी प्रचार त्यांचा केला होता. हो हो
सोनिया गांधी आणि मेनका गांधी आणि ते विरुद्ध आहेत.
हो.
काय तर असं काय काय एकाच ठिकाणी झालं, अजून असे काही अनेक उदाहरण आपल्याला देता येतील. ह्याच्यात झालं, मुंडेंच्या कुटुंबामध्ये झालं, अनेक अशा कुटुंबामध्ये होतं. परंतु ज्या पद्धतीनं टक्कर झाली भाषणाभाषणांमध्ये एक दुसऱ्यांवर जे म्हणजे बोललं गेलं, तर आता असं आहे की 30-31 वर्ष आम्ही या दोघांच्या सहवासामध्ये, पवारसाहेब पण आणि अजितदादा पण आणि सुप्रिया वगैरे सगळे, त्याच्यामुळे आम्हाला ते मला थोडंसं म्हणजे अर्थात मला तर बरं वाटत नव्हतं की थांबलं पाहिजे लवकर. त्याच्यामुळे आता एकदाची निवडणूक झाली आणि थांबलं.
पण कटुतेवर आणखी एक मुद्दा, परवा राज ठाकरे आता तुमच्या महायुतीसोबत आहेत, ते आता प्रचार करतायत. त्यांनी प्रचारात एक मुद्दा उपस्थित केला की छगन भुजबळांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही कसे बसला, असं त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारलं तुमच्याबद्दल बोलताना. आजही तुम्ही सरकारमध्ये आहात, तेव्हाही राज ठाकरे तोच प्रश्न विचारत नाहीत खरं तर.
हा तो प्रश्न त्यांनी शिंदेना सुद्धा विचारायला पाहिजे की तुम्ही बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे ही असं तुम्ही म्हणता, मग Chhagan Bhujbal तुमच्या मांडीला मांडीला आता का बसतोय आता, ते विचारायला पाहिजे.
पण एक लक्षात घ्या, काय त्यावेळेला बाळासाहेबांची आणि आमची टक्कर झाली. मी ज्यावेळेला मंडल आयोगावर शिवसेना सोडल्यानंतर, पण त्यानंतर जे आहे एक केसच्या बाबतीमध्ये काय जो प्रकार झाला, मी ती केस जी आहे हे सगळे मला वाटतं संजय राऊत आणि सुभाष देसाई वगैरे आले आणि सांगितलं साहेबांचं, म्हणजे केस संपली होती आणि त्याला म्हणजे वेगळं वळण लागत होतं, चाललं होतं, त्यावेळी साहेबांचं वय झालं वगैरे. तर म्हटलं ठीक आहे, तारीख घेतली आणि त्या दिवशी जाऊन मी हात जोडून उभा राहिलो त्या जज साहेबांसमोर आणि सांगितलं मला ही केस मागे घ्यायची आहे. ते म्हणाले काय केस संपत आली, मागे काय घेताय तुम्ही? आणि कारण ते त्याच्यामध्ये बाकी साक्षी पुरवायची गरजच नव्हती. त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये त्यांनी जी हेडलाईन दिली होती तीच माझी नामोशी करणारे होते. काय की रमाबाई आंबेडकर नगरमध्ये हां त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं विटंबना झाली होती काय, आणि त्याच्यावरून फायरिंग झाली, हे झालं, 11 लोक ठार झाले. त्यावेळेला माझ्या विरुद्ध काय खोटे ॲफिडेविट करण्यात आले आणि सांगण्यात आले कोण राजू वगैरे, कोण तुझ्या जयंत का काय नाव होतं धुळ्याचा, त्याने असं तसं. आणि मग सामनाने छापलं होतं हाच तो नराधम बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करणार, प्रश्नचिन्ह नाही, काही नाही, काही नाही, झालं. आणि मग त्याच्यानंतर गुंडेवार कमिशनची नेमणूक झाली या संपूर्ण याची चौकशी करण्यात. गुंडेवार कमिशन तुम्हाला एकदम क्लीन चिट दिली, यांचा संबंध नाही, पण तुम्हाला माहिती आहे. आता ते गुंडेवार कमिशन म्हणजे ते तिकडचे हायकोर्टचे जज काय हे सेशन, आता त्यांनीच क्लीन चिट दिली या प्रकरणामध्ये. आणि मग मी केस टाकली डिफेमेशनची आणि मग ते तुम्हाला कळलं की काय, मी माघार घेतली. पण त्यानंतर बाळासाहेबांनी सांगितलं सगळ्या कुटुंबांना घेऊन माझ्याकडे ये काय, मग मी गेलो सगळ्यांना, मुलाबाळांना सगळं 2-3 तास मग ते जेवण, गप्पा गप्पा, मागचं जणू काय घडलंच नाही असं आम्ही वागलो. आणि त्याच्यानंतर अनेक वेळ चर्चासुद्धा झाली. तर तो मुद्दा संपला. माझ्याबद्दल तुम्ही जेव्हा बोलतात ही सगळी मंडळी, तर मी तर ठीक आहे, एकमेक शिवसैनिक असेल, कदाचित फार कट्टर नाही असं समजून चालू, हरकत नाही. अरे तुम्ही रक्ताचे ना, तुम्ही रक्ताचे, मला आठवतं काय राज आला नाही, राज आला नाही तोपर्यंत जेवायचं नाही तिकडे काही वेळेला त्या मातोश्रीवर, अजून कसा नाही आला, अजून कसा नाही आला शाळेतून. तुम्ही काय केलं असं? हां, आणि मग तुम्ही इकडे पण असता, तिकडे पण असता, तिकडे पण असता, जाऊ दे तो मुद्दा. आता माझ्या दृष्टीने तो काही एवढा काही लोकांना आता तो काय तुमचा भावला अशातला काही भाग नाही, कारण त्याच्यानंतर मी त्यांच्याबरोबर बसलो, उद्धव बरोबर, तसा यांच्याबरोबर सुद्धा बसलो आहे.
मग असा थोडासा महायुतीतला हा समन्वयाचा अभाव वाटून येतो का?
हे बघ, मी काय फार मोठा नेता नाही आहे. मी आपला मी जे आहे ना एक आपला तो थोडंसं जे आमचं जे काही काम असतं त्याच्यात आहे.
भुजबळ साहेब तुम्ही
काय आता महायुतीचं बेबनाव आहे का आणखीन काय ते मोठे मोठे नेते बघतील ना, तर मला काय करायचं आहे? मी आपला छोटा मनुष्य माझ्यापुरतं बघतो.
पण आता पुढची वाटचाल कशी असणार भुजबळ साहेब तुमच्या या निवडणुकीत? आता तुम्हाला सांगितलं होतं लढायला, पुढच्या वेळेस लढणार आहात. आम्हाला छान तुमच्या घरामध्ये मागे कमळ फुललेलं दिसतंय तिथे तुमच्या तलावामध्ये.
हां, हे सगळे कमळच आहेत ना आता, हे पण कमळ, हे सगळं कमळच आहेत, सगळे कमळाचंच आहे.
हा, फार कमळ फुललेत तुम्ही. हा.
त्याच्यामुळे
आता पुढे काय असणार आहे?
हे कमळाबरोबर युती ना आमची, असं काय करत म्हणून तर कमळं लावले सगळे.
पुढची निवडणूक कुठे असणार आहे? महायुतीत लढताना काय राष्ट्रवादीचं घड्याळच असणार आहे की परत कमळ वगैरे?
आता एक तर ते सुप्रीम कोर्टात काहीतरी चालू आहे, ते म्हणतात की असं लिहा की कोर्टाच्या आदेशाच्या अधीन राहून वगैरे वगैरे. म्हणजे आता कसलं तर कुठलं आता निशाणी येणार आणि घड्याळ येणार, आणखीन काय येणार, ते आता आणखीन कोर्ट परत चालेल. बरं, दुसरं आता काय, आता अजित पवार आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रफुल्ल पटेल कार्याध्यक्ष आहेत, सुनील तटकरे प्रांताध्यक्ष आहेत. ही सगळी मंडळी ठरवतील तिकडे आम्ही जाणार.
ठीक आहे भुजबळ साहेब, खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही आम्हाला निवांत वेळ दिलात, निवांत गप्पा मारल्या. तुम्ही प्रचाराच्या शेड्यूलमध्ये आम्ही तुमचा अर्धा तास खरं तर मागवून घेतला, तो तुम्ही दिला त्याच्यापेक्षा जास्त वेळ. खूप खूप धन्यवाद. निवडणूक यात्रामध्ये तुम्ही आज सहभागी झाला.